भीक मागून राज्य सरकारला निधी केला संकलित. उबाठा शिवसेनेचे चंदगडमध्ये निषेध आंदोलन. शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग पेन्शन, निराधार पेन्शन, अतिवृष्टी नुकसान भरपाई, बेळगाव वेंगुर्ला राजमार्ग नवीन करणे या कामासाठी शासनाकडे पैसे नसल्याने मंगळवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांच्या नेतृत्वाखाली चंदगड शहरात भीक मागो आंदोलन करण्यात आले. जमा झालेली रक्कम मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडे जमा करण्यात आली. राज्यातील महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विविध आश्वासने दिली होती, पण निवडणूक होऊन अनेक महिने झाले तरी सदर आश्वासनांची पूर्तता झाली नाही. त्यामध्ये शेतकऱ्यांचे कर्जमाफी करून सातबारा कोरा करणार असे आश्वासन दिले होते. अजूनही शेतकरी कर्जमाफी झाली नाही. तसेच दिव्यांग व निराधार पेन्शन योजना, अतिवृष्टी नुकसान भरपाई रक्कम, लाडक्या बहिणीची रक्कम वेळेत न मिळणे व चंदगड तालुका हद्दीतील बेळगाव वेंगुर्ला राजमार्ग प्रवासासाठी अत्यंत घातक झाले आहे. तो नवीन करण्यासाठी शासनाकडे पैसे नसल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शासनाच्या निषेधार्थ छत्रपती संभाजी महाराज चौक ते तहसीलदार कार्यालयापर्यंत भीक मागो आंदोलन करण्यात आले. विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. शासनाच्या उदासीन धोरणामुळे राज्य शासनाचा युवराज पवार, विष्णू गावडे, महेश पाटील, विक्रम मुतकेकर यांनी निषेध केला. शेतकरी कंत्राटदार पेन्शनधारकांना देण्यासाठी राज्य सरकारकडे पैसे नाहीत, पण शहाऐंशी हजार कोटींचा नको असलेला शक्तीपीठ करण्यासाठी निधी कुठून येणार असा सवाल प्राध्यापक शिंत्रे यांनी उपस्थित केला. आंदोलनात उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, जिल्हा महिला संघटक शांता जाधव, स्नेहल पाटील, दिलीप माने, तालुका संघटक विक्रम मुतकेकर, वाहतूक सेना प्रमुख महेश पाटील, तालुका युवा अधिकारी गणेश बागडी, युवा सेना किरण नागुर्डेकर, विभाग प्रमुख एकनाथ वाके, शहर प्रमुख मोहसिन पटेकर, महादेव गुरव, उदय मंडलिक, भरमू बिर्जे, सुशील दळवी, देवाचा सदाबार, सुभाष लांबीर, अशोक दळवी, चंद्रकांत गावडे, सुज्ञान धुपदाळे, रेखा सुतार, मधुरा कांबळे, कांचन सुतार तसेच शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, अधिकृत संघटनांचे पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.
अतिवृष्टी नुकसान भरपाई, अतिवृष्टी नुकसान भरपाई, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय!
चला पुढे द्या हो.
सर जरा साईडला.
बेळगाव वेंगुर्ला राज्यमार्ग, बेळगाव वेंगुर्ला राज्यमार्ग, दिव्यांगांना पेन्शन, दिव्यांगांना पेन्शन, ठेकेदारांची थकीत बिले, ठेकेदारांची थकीत बिले. भाजप सरकारकडे पैसे नाहीत, भाजप सरकारकडे पैसे नाहीत.
घोषणा केलेल्या याची पूर्तता निवडणूक होऊन सहा महिने झाले तरी अद्याप केलेली नाही. याचा निषेध म्हणून शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी भीक मागो आंदोलन करण्यात येत आहे आणि या आंदोलनाला या ठिकाणी उपस्थित असणारे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंदे सर, उपजिल्हा प्रमुख संभाजीराव पाटील, गडहिंग्लजचे तालुका प्रमुख दिलीपराव माने, या विभागाचे आमचे नेते विष्णू गावडे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे विक्रम उचकेकर आणि सर्व महिला जिल्हा संघटिका शांताताई जाधव आणि सर्व विभागातून आलेले सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे निवडणुका तोंडावर आल्यानंतर या महाराष्ट्रातील आणि केंद्रातील या भाजप सरकारने शेतकऱ्यांसाठी असतील, महिलांसाठी असतील किंवा उद्योजकांसाठी असतील अनेक योजना घोषित केल्या, पण निवडणुका झाल्यानंतर मला वाटतं या सरकारचा गजनी झाला. गेली सहा महिने झाली निवडणुकीच्या तोंडावर भाजपने जाहीरनाम्यामध्ये जाहीर केलं होतं की सरकार आल्यानंतर पहिल्यांदा कुठला निर्णय घेणार तो शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, पण अद्यापही या महाराष्ट्रातील एकाही शेतकऱ्याला कर्जमाफी झाली नाही. दिवसागणिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, तरी देखील या दगडाच्या काळजाच्या शेतकऱ्या सरकारला अजून देखील शेतकऱ्याबद्दल कोणतंही प्रेम किंवा कोणतीही सहानुभूती निर्माण झाली नाही. दुसरीकडे बघायचं झालं तर ज्या माता भगिनींचे मत घेऊन हे सरकार सत्तेवर आलं, त्या लाडक्या बहिणीचे पैसे पंधराशे वरून अडीच हजार करतो असं आश्वासन दिलं, ते सुद्धा आश्वासन या सरकारकडनं पाळलं झालेलं नाही. मुळातच पंधराशे रुपये जे काय लाडक्या बहिणीचे पैसे आहेत ते सुद्धा वेळेवर येत नाहीत. कुणाला पाचशे रुपये दिले जातं तर कुणाला हजार रुपये दिले जातं. दोन महिन्यातून चार महिन्यातून हे पैसे येतात. ज्या निराधार असतील दिव्यांगांना पेन्शन मिळते ती पंधराशे रुपये पेन्शन सुद्धा या सरकार वेळेवर देत नाही.
शेतकऱ्याला अतिवृष्टीमध्ये गेल्या वर्षी अतिवृष्टी झाली, दोन हजार चोवीसच्या अतिवृष्टीमध्ये जे काय घर किंवा गोट्याच्या पडझडी झाल्या त्या पडझडीचे पैसे सुद्धा या सरकारनं आजपर्यंत दिले नाही. या चंदगड तालुक्यामध्ये वन्य प्राण्यांचा उपद्रव आहे. अनेक वर्ष इथला शेतकरी आणि या वन्य प्राण्यांचा संघर्ष चालू आहे. या वन्य प्राण्यांच्या संघर्षामध्ये शेतकऱ्याची नुकसान भरपाई तुटपुंजी मिळते. या नुकसान भरपाईबद्दल शेतकऱ्यांनी सरकारने कोणतीही ठोस उपाययोजना अजूनपर्यंत केली नाही. अनेक शेतकऱ्यांचा मध्ये आजरा असेल, चंदगड असेल, यामध्ये अनेक नागरिकांचा शेतकऱ्यांचा मृत्यू गेला, तरी पण या सरकारला जाग आली नाही. त्याचबरोबर जो वेंगुर्ला बेळगाव रोड आहे, या रोडवर खड्डे पडून अनेक नागरिकांचे बळी गेलेत, तरी देखील या सरकारला या रोडबद्दल कुठं कोणतीही उपाययोजना या सरकारने केली नाही. अनेक वेळा शिवसेनेच्या वतीने आम्ही आंदोलन केलं, मोर्चा केला, तरी सुद्धा या शेत या सरकारला जाग आली नाही. आणि म्हणूनच या सरकारमध्ये जे काय तांदळ चोपडीत चालले ही महाराष्ट्रातली जनता डोळ्या डोळ्याने बघते. एक आमदार कॅन्टीन मध्ये जेवण मिळत नाही म्हणून तिथल्या कर्मचाऱ्याला मारतो. अरे मग तुम्ही जी काय आश्वासनं दिली नाहीत त्याची पूर्तता तुम्ही केली नाही, मग तुम्हाला कशाने मारलं पाहिजे हा सुद्धा आमचा या ठिकाणी प्रश्न आहे. दुसरीकडे बघायला गेला तर दुसरा आमदार चकली बनीवर सिगरेट पीत शेजारी बॅग पैशाची बॅग भरली आहे. या पैशाच्या बॅगा येतात कुठून? अरे मग तुमच्याकडे एवढे पैसे असतील तर मग या वेगवेगळ्या योजना ज्या शेतकऱ्यांच्या असतील, युवकांच्या असतील किंवा लाडक्या बहिणीचे पैसे असतील किंवा निराधार दिव्यांगाचे पैसे असतील, ते पैसे का मिळत नाही? अरे तुम्हाला पक्ष फोडायला, आमदार फोडायला तुमच्याकडे हजारो कोटी आहेत. ज्यावेळी शिवसेना फोडली त्या चाळीस आमदार गद्दार आमदार ज्यावेळी गेले त्यावेळेचं बजेट यांचं साडेतीन हजार कोटीचं बजेट होतं. या आमदारांना साडेतीन हजार कोटी देऊन फोडलं गेलं. मग मला सांगा, शेतकऱ्याची कर्जमाफी तुम्ही कधी देत नाही? दुसरीकडे जर बघितलं तर कृषी मंत्र्यांनी एक वेळी पीक पाहणी गेले, त्यावेळी म्हणाले तुम्ही कर्जमाफी घेता आणि साखरपुडा आणि लग्न करता. म्हणजे इतका निष्ठुर कृषी मंत्री या महाराष्ट्राला पहिल्यांदाच लाभला. आणि तेच कृषी मंत्री परवा पावसाळ्या अधिवेशनात तर रमी खेळत होते. म्हणजे त्यांना असा संदेश द्यायचा आहे की तुम्ही शेती करू नका, तुम्ही नोकऱ्या करू नका, तुम्ही फक्त जंगली रमी गेम खेळा आणि पैसे मिळवा. असं हे दळबद्री आणि चुकीचा विचार आणि चुकीचा संदेश देणारे हे सरकार, आपण या सरकारला या ठिकाणी जाग आणणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने भीक भीक मागो आंदोलन आपण केलं आहे.
परिस्थिती आहे, यात रोज एका दुसरा अपघात होतोय आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी एक महिलेचा या रस्त्यावरती गाडीवरून पडून अपघात झाला. याला स- सर्वस्वी जबाबदार पीडब्ल्यू डी आणि हे महाराष्ट्रातलं बसलेलं हे निर्दयी सरकार आहे. हे सरकार आम्ही पीडब्ल्यू डी कडे गेलो, पीडब्ल्यू डी वारंवार आम्ही निवेदनं दिली, पण यांचं एकच उत्तर की वरनं आम्हाला फंड येत नाही. आज बघायला गेलं तर परवा दिवशी पन्हाळ्यात एक एका कॉन्ट्रॅक्टरनं आत्महत्या केली, परवा दिवशी सांगलीत एका कॉन्ट्रॅक्टरनं आत्महत्या केली. आता शेतकऱ्यांबरोबरच कॉन्ट्रॅक्टर लोक ही आत्महत्या करायला आहेत. हे सरकार शेतक शेतकऱ्यांच्या विरोधातलं श- सरकार आहे. हे सरकार महिलांच्या विरोधातलं सरकार आहे. हे सरकार निरा निराधार आहेत त्यांच्या विरोधातलं सरकार आहे. हे हे सरकार युवका युवकांच्या विरोधातलं सरकार आहे. आज युवकांना नोकरी नाही ते, म्हणून आम्ही या सरकारला आज भीक मागून एक त्यांना एक निधी पाठवतोय. यातून तरी या सरकारने काहीतरी धडा घ्यावा आणि या महाराष्ट्रातल्या स- सर्वसामान्य जनतेला एक आधार द्यावा, एवढीच आमच्या या शिवसेनेच्या वतीनं विनंती राहील. आणि इथून पुढे जर का हे सरकार असंच वागत राहिलं तर आम्ही याच्या पुढेही शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू, एवढंच बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे सर, आज तुम्ही असल्या या पावसामध्ये सुद्धा आंदोलन घेतला, असल्या पावसामध्ये सुद्धा आम्ही तेवढ्या लांब आलो, तरी पण या सरकारला जाग येत नाही. इथून पुढे याच्यापेक्षा तीव्र आंदोलन जरी करावं लागलं तरी आम्ही सर्व शिवसैनिक तुमच्या पाठीशी आहोत, हे आम्ही तुम्हाला सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आज शिवसेनेच्या वतीनं एक वेगळं आंदोलन आम्ही भीक मागू आंदोलन इथं घेतले. मला काही जणांनी प्रश्न उपस्थित केला की काय प्रकार आहे भीक मागू आंदोलन. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या लाडक्या बहिणींच्यासाठी योजना जाहीर केली आणि गेले काही दिवस आपण वर्तमानपत्रातून वाचतोय की लाडक्या बहिणींच्या नावाखाली काही बोगस लोकांनी ही योजना लुटली. या लाडक्या बहिणींच्यामुळे पैसे नाहीत अशी पूर्णपणे प्रशासनामध्ये भावना निर्माण झाली. आज आमच्या इथं अपंग बांधव आहेत, अपंगांचे पैसे मिळत नाहीत. आम्ही काही दिवसापूर्वी बे वेंगुर्ला बेळ बेळगाव वेंगुर्ला बेळगाव रोड याची मागणी केली होती. चंदगडमध्ये जे काही रस्त्यांची दुरावस्था झाली याच्यासाठी निधी लावा म्हटलं, त्याच्यासाठी शासनाकडे निधी नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी आदरणीय उद्धवजींनी एका दिवसामध्ये जाहीर केलेली होती. या शासनानं जाहीर केलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, त्याच्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत. अतिशय दुर्दैवाची गोष्ट की ज्यांनी कॉन्ट्रॅक्टरनी काही कामं केली त्या कॉन्ट्रॅक्टरांचे पैसे देण्यासाठी सुद्धा यांच्याकडे पैसे नाहीत. दुर्दैवानं काही कॉन्ट्रॅक्टरनी सुद्धा आत्महत्या केलेल्याचे उदाहरण आहेत. शासनाकडे पैसा नाही, शेतकऱ्यांच्यासाठी, सर्वसामान्य लोकांच्यासाठी, अपंगांच्यासाठी, गरिबांच्यासाठी, महिलांच्यासाठी, युवकांच्यासाठी पैसा नाही, पण शक्तीपीठसाठी मात्र शहाऐंशी हजार कोटीची तुम्ही निविदा काढण्याचं घाट घातलेला आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना बर परवडत आहे. शेतकऱ्यांचा मंत्री म्हणून जो काम करतो त्या माणिकराव कोकाटेंचं परवाचं वा-, विधान अतिशय धक्कादायक होतं. त्याने एक शब्द वापरला की शासन भिकारी आहे. मंत्री ज्या वेळेला सांगतो शासन भिकारी आहे, त्यावेळेला तुमच्या आमच्या जनतेची एक जबाबदारी ठरते की या भिकारी शासनाला पैसे जमा करून दिले पाहिजेत, म्हणून आम्ही हे आंदोलन घेतले. आज शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला तुमच्याकडे पैसे नाहीत आणि बाकीच्या गोष्टींच्यासाठी पैसे नसतील तर आमच्या सर्वसामान्य शेतकरी तुम्हाला आज आम्ही प्रतिकात्मक निषेध म्हणून आम्ही हा मोर्चा घेतलाय. शासनाला डोळं उघडलं पाहिजे, कारण ज्या लोकांच्यासाठी तुम्ही शासन म्हणून काम करताय या लोकांच्यासाठी हे काम चाललेलं नाही. दुर्दैवानं काही ठराविक लोकांच्यासाठीच फक्त शासन काम करतंय आणि म्हणून आज शासनाचा आम्ही इथं निषेध करतोय. जो पैसा आज इथल्या माझ्या गरीब जनतेनं जमा केलेला आहे तो आम्ही इथं प्रशासनाकडे सुपूर्द करतोय आणि शासनाला निश्चितपणे याच्यावरती डोळे उघडून काम करावं लागेल की तुम्ही सर्वसामान्यांच्यासाठी काम करायसाठी लोकांनी तुम्हाला निवडून दिले. जर तुम्ही, तुम्ही जर का हे काम केलं नाही तर लोक रस्त्यावरती उतरून जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीत. आज पावसामध्ये बरीच कामं असते वेळी सुद्धा आपण बरेचसे शेतकरी, माझे सगळे पदाधिकारी इथं जमले, माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो की ज्या पद्धतीनं तुम्ही सर्वसामान्यांच्यासाठी रस्त्यावरती उतरताय. शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणासाठी असते. निवडणुका येतील जातील, लोक लक्षात ठेवतात. ज्या मुख्यमंत्र्यांनी कोरोना कालावधीमध्ये तुमचे आमचे प्राण वाचवले, दुर्दैवानं या विधानसभेमध्ये काही लबाड लोकांनी ज्या पद्धतीनं निवडणूक घेतली, निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकांच्या मध्ये शेतकरी सर्वसामान्य जनता तुमच्या पाठीशी राहील. पण निवडणुकांच्यासाठी आपण काम करत नाही. जिथं जिथं अन्याय होतोय, जिथं जिथं चुकीच्या गोष्टी घडतात तिथं शिवसेना रस्त्यावरती उतरून काम करते. आज या भीक माग माग मागा मोर्चामध्ये आपण ज्या पद्धतीनं सर्वजण आपली कामं सोडून उपस्थित राहिलात, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख पालकत्व म्हणून मी आपल्या सर्वांचं कौतुक करतो आणि आपण भविष्यामध्ये अशाच पद्धतीनं अन्यायाविरोधी उभा राहावं असं मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळे एकत्र
भीक द्या, भीक द्या.
आम्ही शासनाला निधी दिला द्यायला लागलोय.
तुम्ही हे घ्या. दादा बोलू नका आता, दादा बोलू नका. जरा बाजूला उभा, बाजूला उभा राहा.
अरे भीक घ्या, भीक घ्या.
घ्या, असू दे, घ्या साहेब. अहो, जनतेने दिलंय, घ्या तुम्हाला.